नमस्कार मी शिवानी साळुंके आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे पाहूयात सविस्तर.
झालेच पाहिजे टोल माफी झालीच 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 पाहिजे टोल माफी टोल माफी
टोल माफी टोल माफी सर्वसामान्य लोकांच्याकडून टोल घेणाऱ्या या सरकारचा
टोल माफी
रस्ता नाही.
आज आनेवाडी टोल नाक्यावर सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीनं हे आंदोलन केलेलं आहे. याचा मूळ उद्देश आहे की जोपर्यंत रस्त्यावर खड्डे आहेत रस्ता दुरुस्त होऊन या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला ज्या त्रास होत आहे तो कमी झाल्याशिवाय आम्ही टोल देणार नाही ही काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. आणि म्हणून या ठिकाणी माननीय पृथ्वीराज चव्हाण असतील सतीश पाटील असतील संग्राम थोपटे असतील विश्वजित कदम असतील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन आहे. आणि जोपर्यंत खड्डे मुक्त होत नाही रस्ते तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे. आणि या ठिकाणी जे आपण पाहतोय की स्थानिक लेवलला सुद्धा दहा किलोमीटरच्या अंतरात पास मिळाले पाहिजे ते पास मिळत नाही. सातारा जिल्ह्यावर तर पहिल्यापासून अन्याय होत आहे की या ठिकाणी दोन टोल नाके आहेत. या दोन टोल नाक्याच्या ऐवजी एक टोल नाका झाला पाहिजे ही पुढील मागणी आहे. परंतु आताचं जे आमचं आंदोलन आहे ते रस्ते जे खड्डे पडलेले आहेत ते खड्डे मुजवणं रस्ता दुरुस्त होणं आणि जे ॲक्सिडेंट अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे ते कमी होणं प्रत्येक गोष्टीला चार चार पाच पाच तास उशीर होत आहे गाड्यांना तो कमी होणं हा त्याच्या पाठीमागील उद्देश आहे.
सकाळपासून आंदोलन सुरू आहे तुमचं काय प्रशासनाच्या वतीने संपर्क झाला का तुमच्याशी?
नाही नाही प्रशासनानं अजून कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी संपर्क केलेला नाही.
किंवा टोल नाक्याच्या सुद्धा अधिकाऱ्यांनी या ठिकाणी संपर्क केलेला नाही. परंतु फक्त टोल फ्री म्हणून गाड्या या ठिकाणी त्यांनी सोडण्यास परवानगी जोपर्यंत त्यांच्याकडून प्रशासनाकडून काही माहिती येत नाही आणि आम्हाला काही आश्वासन मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहतं.
सुरू राहणार आहे. दरवर्षी दरवर्षी पावसाळा येतो, दरवर्षी खड्डे पडत असतात दरवर्षी आंदोलन होत असतात.
सर चालेल
तुम्ही काय करता याच्यावर?
सर
मेंटेनन्स होईपर्यंत टोल नाका बंद. बोला बोला साहेब.
नाही सर.
बोला बोला बोला.
मेंटेनन्सचं काम चालू आहे, त्याप्रमाणे होऊन जाईल असं
कुठे आहे मेंटेनन्स काम
मग काँग्रेस मग काँग्रेसची मागणी तीच आहे आजच्या आंदोलनाची की जोपर्यंत मेंटेनन्स होत नाही, काम पूर्ण होत नाही, तोपर्यंत टोल नाक घेऊ नका लोकांकडून.
हो, मग हो
मग किमान ते तरी करणार आहात का तुम्ही?
वरिष्ठांना आम्ही विचारतो आणि त्याप्रमाणे सांगतो
का प्रत्येक वेळी आंदोलनाचीच फक्त वाट बघत असता? बोला.
मी तुम्हाला सांगितलं ना की मी खड्डे भरण्याचं काम चालू आहे.
आंदोलन झाल्याशिवाय खड्डे भरणार नाही असा विषय आहे का? कुठे आहे?
चालू आहे सर रोड चालू आहे, चालू आहे.
दिसत नाहीये यंत्रणा तुमची सर्व्हिस रस्त्यांची इतकी वाईट अवस्था आहे. पाचवडच्या आता पुलाखाली गुडघ्या एवढा मोठा असं पन्नास बाय पन्नासचा खड्डा आहे. काय कधी भरणार तो?
चालू आहे सर, मे मेंटेनन्सचं काम चालू आहे.
पण तुम्ही याच्यावर आत्ताच्या आंदोलनाच्या संदर्भात तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत
सांगितलं ना, आठ दिवसात आम्ही ह्याचं उत्तर देऊ आणि पुढची ॲक्शन तुम्हाला सांगू.
स्थानिकांनी असं सांगितलंय की या ठिकाणी पूर्णतः सातारा जिल्ह्यातल्या एम एच अकरा आणि एम एच पन्नास हा टोल स्थानिकांना माफ व्हावा, या संदर्भात तुमची काय भूमिका आहे?
अहो, हा धोरणात्मक निर्णय आहे, तो वरती वरिष्ठ त्या पातळीला घेतला जातो ना. धोरणात्मक निर्णय आहे तो, वरती आम्ही त्याप्रमाणे कळवू. हाच हेच उत्तर आहे ना.
पण सुरुवातीला एक प्रश्न महत्वाचा आहे, दोनशे एक्क्याऐंशी बळीला जबाबदार कोण?
मी सांगितलं ना तुम्हाला, त्याचं मेन आता त्याचं वरती आम-
बळी गेले त्याला जबाबदार कोण ते सांगा. कोण म्हणजे स्थानिक वाहन चालकच पळून जाऊ नका, सांगा.
मी तुम्हाला सांगितलं ना, हे आपल्या सगळ्या भावना वरिष्ठ लेवलला कळवतो आणि त्याप्रमाणे तुम्हाला कळवतो.
किती
कंपनीवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायचा.
मी एन
काय निघाला तोडगा?
आठ दिवसात आम्ही हे सर्व त्यांना कळवतो असं त्यांना सांगितले ना आम्ही.
यापूर्वी देखील अशीच आंदोलनं झाली होती खराब रस्त्यांच्या वर, असेच तुम्ही आश्वासनं दिली होती काय सांगाल?
आठ मेंटेनन्सचं काम चालू आहे आठ दिवसात आम्ही कळवतो असं त्यांना सांगितलेलं आहे ठीक आहे चला.